नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi ह्या चॅनलवर तुमचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेचा रिव्ह्यू. प्रेक्षकांनो, आजच्या रिव्ह्यूमध्ये अचानक आता ईश्वरीची तब्येत खूपच बिघडते आणि ती झोपलेली असते, पण तिला झोप काही लागत नसते. रात्रभर सुप्रिया तिचं डोकं मांडीवर ठेवून तिला म्हणजे एक प्रोटेक्ट करत असतात आणि तिने आता अलार्म लावून ठेवलेला असतो सकाळी 6:30चा. आता तो अलार्म वाजतो तर सुप्रिया विचार करतात की ईश्वरीला बरं नाही आहे आणि म्हणूनच आपण तिला नको उठवायला, आणि म्हणून तो अलार्म बंद करतात. आणि इकडे हा अर्णव याला राकेशचं सत्य समजल्यामुळे तो विचार करतो की आता काही झालं तरी मला ईश्वरीला राकेशबद्दलचं सत्य सांगायलाच पाहिजे आणि म्हणूनच तो आता ईश्वरीच्या घरी जायला निघालेला असतो. तो गाडीमध्ये बसून खूप विचार करत असतो की आत्ताच्या आत्ता मला ईश्वरीच्या घरी जायलाच हवंय, पण तो वेळ बघतो इतक्या पहाटे, इतक्या सकाळी 6:30ला आपण ईश्वरीला कसं भेटणार, म्हणून आता तो घरी जायला निघतो. तो असा विचार करतो की ईश्वरीला मी निवांत भेटायला पाहिजे. आणि मग आता असं होतं की ईश्वरीचा पुन्हा दुसऱ्यांदा अलार्म वाजतो 6:45चा. आणि मग सुप्रिया म्हणतात की अरे बापरे, हिला दोन दोन अलार्म लावायची काय गरज आहे बरं, एकतर तब्येत बरी नाही आहे, इतक्या सकाळी उठून ही काय करणार आहे. त्यामुळे सुप्रिया तिला उठवतच नाही आणि पुन्हा अलार्म बंद करतात. आणि मग आता पुढे हा राकेश अंजलीला येऊन मागून असं मिठी मारतो आणि तिला दुधाचा ग्लाससुद्धा त्याने भरून आणलेला असतो. तो मुद्दामूनच अंजलीचं खूप कौतुक करत असतो आणि म्हणतो की अंजली, काय गं अंजली. तेव्हा अंजली त्याच्या डोक्याकडे पाहते आणि म्हणते की अहो हे काय, तुम्ही ठीक तर आहात ना, तुमच्या डोक्याला किती लागलं, हे काय लागले तुमच्या डोक्याला. तेव्हा आता राकेश म्हणतो अगं काय सांगू अंजली, तुला माहीत आहे ना ॲडव्होकेट लोकांचं कसं असतं ते, काही ठिकाणी दुश्मनी असते तर कधी खूप नाव असं गमावून बसतात हे वकील लोकं. आणि काल काय झालं की माझ्यावर हल्ला झाला, कारण मी केसच्या विरोधात बोललो आणि मला बाहेर आल्यावर माझ्यावर हल्ला करण्यात आला. पण तुला माहिती आहे का मला कोणी वाचवले, ते अर्णवने वाचवले अंजली मला, तुझा लाडका भाऊ, त्याने मला वाचवलं. मग अंजली म्हणते की बापरे, मला तर खूप बरं वाटतंय की तिथे वेळेवर चिंटू पोहोचला आणि त्याने तुम्हाला वाचवलं, खरंच बरं झालं, तुम्हाला जास्त लागले का हो. ती खूप अशी काळजी करत असते राकेशची. राकेश म्हणतो की अंजली, तू आता दोन जीवाशी आहे, तू माझी काळजी सोड, तू तुझं आणि तुझ्या बाळाची काळजी घे बरं अगोदर. हे बघ तुझ्यासाठी मी दूध आणलेलं आहे, हे दूध पिऊन घे बरं तू. आणि मग आता अंजली ते दूध पिते, पण त्या दुधामध्ये राकेशने काहीतरी मिक्स केलेलं असतं. तो रोजच तिला ते दूध असं मिक्स करून काहीतरी देतोय, पण ते अजून त्यांनी सांगितलेलं नाही आहे प्रेक्षकांनो. तर आता राकेश हा म्हणत असतो की अंजली अगं कसं असतं ना ह्या वकील लोकांचं, कधी काही होऊ शकतं त्यांच्यावरती, कारण कसं केसमध्ये एकाच बाजूने केसचा विचार केला जातो आणि मग दुसरी बाजू त्या केसच्या विरोधात बोलल्यामुळे कधी कधी संतापते आणि मग बाहेर आल्यावर राग काढतात.
एखाद्या व्यक्तीने जर तुला येऊन सांगितलं की हा माझ्याबद्दल काही वाईट साईड बोलले तर तू विश्वास ठेवशील का गं त्यांच्यावरती? अंजली म्हणते नाही, मला माझा जगावर नाही, फक्त तुमच्यावर विश्वास आहे, मी फक्त माझ्या नवऱ्यावर विश्वास ठेवते. मग राकेश म्हणतो उद्या तुला कोणीतरी येऊन सांगेल की तुझ्या नवऱ्याचं अफेअर आहे, मग काय करशील का अंजली तू? अंजली म्हणते सोडा तुम्ही, असं काही कोणी म्हणायला रिकामं नाही आहे, तुम्ही फक्त माझ्यावरच प्रेम करतात आणि मी ते ओळखलं आहे की तुम्ही दुसरं कोणालाच आयुष्यात जागा देणार नाही, इतकं माझ्यावर प्रेम करतात. तेव्हा अंजली खूप कौतुक करत असते आणि मग तिथे आता अर्णव येतो आणि अर्णव आल्याबरोबर राकेश आता थोडं बाजूला होतो. मग अर्णवला पाहून अंजली म्हणते की मला आत्ताच यांनी सांगितलं की यांच्यावर हल्ला झाला आणि तू त्यांना वाचवलंस, खरंच चिंटू thank you, तू असा वेळेवर त्यांना मदत केलीस, नाहीतर त्यांना किती मार खावा लागला असता लोकांचा. मग आता अर्णव म्हणतो की ताई मी तुझ्यासाठी काहीही करू शकतो, मला सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट तू आहेस, कारण तू माझी बहीण आहेस आणि माझं खरंच तुझ्यावर खूप प्रेम आहे. मग आता अंजली पण म्हणते की खरंच अर्णव तुझ्यासारखा भाऊ मिळायला नशीब लागतं, आजकाल असे भाऊ जास्त बघायला मिळत नाही, पण तू माझी खूप केअर करतो. मग अर्णव म्हणतो की हे बघ ताई, मी तुला खूप मानतो आणि मी तुझा भाऊ आहे आणि हा भाऊ कायम तुझ्या पाठीवर असा हात ठेवणार आहे, तुला कायम सपोर्ट करणार आहे, तुला संकटात मदत करणार आहे, त्यामुळे ह्या भावाला तू कधीच कमी समजू नको. तो एक प्रकारे राकेशला पण टोमणे मारत असतो आणि इकडे राकेश म्हणतो की अंजली खरंच तुझा भाऊ किती भोळा आहे ग, किती प्रेम करतो ना तुझ्यावर, मला खरंच खूप आवडतो असा भोळा अर्णव. आणि तोही आता चांगलाच फायदा घेत असतो राकेश आणि अर्णवला टोमणे मारून घेत असतो. पण अंजलीला हे काहीच माहिती पडत नाही, तिला असं वाटतं की हे खरोखर एकमेकांचं खूप कौतुक करतायत, पण ते बोलता बोलता एकमेकांना टोमणे पण मारून घेतात की खूप मोठं सत्य अंजलीपासून लपवले अर्णवने, तेही ती दोन जीवाशी आहे आणि त्यामुळेच तिला काही त्रास व्हायला नको ह्या अर्थाने तो गप्पच बसलेला आहे. पण त्याला आता कुठेतरी भीती वाटते की हा राकेश हा फ्रॉड आहे, स्पॅम आहे हा, आणि याचं लग्न माझ्या ताईबरोबर, म्हणजे आता हा जिजूंचा धक्का कसं सहन करेल माझी ताई, त्यापेक्षा मी सांगतच नाही हे सत्य, मी पोटात ठेवणार. ही गोष्ट जर माझ्या ताईला समजली तर ती ह्या गोष्टीचा खूप त्रास करून घेईल आणि तिने किती आंधळा विश्वास ठेवला आहे जिजूंवरती. तिला असं वाटतं की जिजू जगात एक नंबर आहे, खूप प्रेम करतात ते, पण तसं नाही आहे, हा फक्त देखावा आहे. ओरिजिनल जिजू हे खूप फ्रॉड आहेत, ते बाहेर कसं वागतात आणि घरात कसं वागतात हे माझ्या ताईला कधीच समजणार नाही. पण ज्या दिवशी तिला हे कळेल तेव्हा मात्र धक्का सहनही होणार नाही, त्यापेक्षा मी तोंड बंद करतो. मग आता राकेशसुद्धा अर्णवचंच कौतुक करायला लागतो आणि अर्णवला खूपच राग येत असतो मनातून, कारण तो मुद्दामूनच अंजलीसमोर अर्णवचं कौतुक करत असतो, कारण त्याला अर्णवने वाचवलेलं असतं, त्याचं सत्य अंजलीपासून पोटात ठेवलेलं असतं आणि त्यामुळेच राकेश हा खूपच खुश झालेला असतो अर्णववरती. पुढे आता अर्णव हा एकटाच रूममध्ये रडणार असतो, म्हणजे त्याला रडायचंच बाकी असतं, आता त्याला सारखं सारखं अंजलीचंच आठवत असतं. त्याच वेळेला तर तिथे अविनाश येतात आणि म्हणतात की काय रे, काय झालं अर्णव तुला? तेव्हा अर्णव म्हणतो की जीजू अहो मला तुम्हाला खूप महत्त्वाचं काहीतरी सांगायचं आहे. तेव्हा ते म्हणतात की काहीही सांगायची गरज नाही आहे, मला सगळं समजलं आहे. मग असं म्हटलं अर्णव म्हणतो काय, तुम्हाला कोणी सांगितलं? तेव्हा अविनाश मामा म्हणतात की अरे अर्णव, अरे काल तू दिवसभर घरी आला नाहीस आणि म्हणूनच मी त्या पाटीलला जाऊन भेटलो, तेव्हा सगळं सत्य मला समजलंय की राजेशच राकेश आहे. अरे काय करायचं काय आता आपण, आपल्या पोरीची फसवणूक झाली आहे आपल्या अंजलीची. तिने तर इतका डोळे झाकून विश्वास ठेवला ह्या माणसावरती, पण हा फ्रॉड आहे आणि हे तिला कसं सांगायचं? तेव्हा अर्णव म्हणतो की मामा आपण शांतच राहूया, कारण आजीला आणि अंजली दोघींनाही हा धक्का सहनच होणार नाही की हा राजेश मोठा फ्रॉड आहे, त्याने फसवणूक केली आहे माझ्या ताईची. पण ही गोष्ट मला सांगायचीच नाही, कारण ताई दोन जीवाची आहे आणि तिला तिच्या नवऱ्याबद्दलचे हे सत्य ऐकून खूप मोठा धक्का बसेल. त्यापेक्षा आपण आता गप्पच बसूया. मग मामा पण म्हणतात की आपण ही गोष्ट वल्लरीला पण नको कळू देऊया, कारण ती ना लगेच आजीला सांगेल आणि ती लावण्याला सुद्धा सांगू शकते. त्यामुळे आता आपण काहीच नाही बोलायचं, वेळच आल्यावर वेळीच काहीतरी करूयात. आणि म्हणूनच मामासुद्धा गप्प राहायचं ठरवतात. पण ते म्हणतात की अरे इकडे अंजलीचे आयुष्य खराब तर झालंच आहे राकेशमुळे, पण तिकडे काय हा राकेश त्या ईश्वरीबरोबर लग्न करतोय. अरे ते ईश्वरीची पण लाईफ हा स्पॉईल करेल. तिला लवकरात लवकर भेटून हे कळवायला पाहिजे की राकेशबरोबर लग्न करू नकोस, अर्णवला तू काहीतरी समजव तिला, असं सुद्धा आता म्हणत असतात राकेश आणि मामा, सॉरी अर्णव आणि मामा. तर हा राकेश खूपच खुश असतो, कारण अर्णवने खूप मोठी गोष्ट ताईपासून लपवून ठेवलेली आहे आणि त्यामुळे राकेश म्हणतो की सगळे फासे माझ्याच हातात आहेत, माझ्या पुढे कोणी काहीच बोलत नाहीये, असं आता राकेशला वाटू लागतं. तर पुढे आता नम्रताला समजतं की ईश्वरीला खूप ताप आलाय. ती म्हणते की ताई तुझी अचानक इतकी तब्येत कशी काय बिघडली गं? तेव्हा सुप्रिया सांगतात की अगं आता नाही, रात्रीपासूनच तिला बरं नाहीये. मग आता तिला डॉक्टरकडे संजय हे डॉक्टरकडे घेऊन जातात आणि ईश्वरीला आता डॉक्टरकडून घरी आणलं जातं. मग त्याच वेळेला आता संजय सांगू लागतात की डॉक्टरांनी ईश्वरीला फक्त आराम करायला सांगितलं आहे, कारण तिला ताप आहे, पण मग त्याचं इन्फेक्शन होऊ शकतं म्हणून. मग आता ईश्वरी आराम करायला रूममध्ये जाते आणि इकडे आता सुप्रिया आणि नम्रताला खूपच काळजी वाटत असते ईश्वरीची. ते असे विचार करतात की आपण हे राकेशला कळवायला पाहिजे की ईश्वरीची तब्येत बिघडली. परत सुप्रिया म्हणतात की अगं नमू नको, फक्त तापच आहे ना, उगाच आपण त्यांना असं सांगितलं तर ते वेगळा अर्थ काढतील, त्यापेक्षा जाऊ दे, नॉर्मल ताप असल्यावर कशाला उगाच त्यांना कळवायचं. पण आपण ना त्यांना फोन करायला पाहिजे, कारण त्यांच्या त्या सहाणे गुरुजींची तब्येत कशी आहे विचारायला नको का, कारण ते इथून साखरपुडा सोडून निघून गेले म्हणजे ते किती सिरियस असतील. मला तर असं वाटतं की आपण ना सहाणे गुरुजींच्या निमित्ताने ना राकेशच्या घरी जाऊया, म्हणजे राकेशचं घर कसं आहे, तो कुठे राहतो ते पण आपल्याला कळेल आणि सहाणे गुरुजींची तब्येत ठीक झाली की नाही ते सुद्धा आपल्याला कळेल. म्हणून सुप्रिया आता संजयला येऊन सांगते की आपण आज राकेशला कॉल करूया आणि त्याच्या घराचा ॲड्रेस घ्या, आपण त्याच्या घरी जाऊया आणि सहाणे गुरुजींना पण भेटूया. तेव्हा आता त्यांचं असं ठरतं की जाऊयात म्हणून. पण प्रेक्षकांनो इकडे आता राकेश त्यांना आता टाळण्याचा प्रयत्न करताना दिसणार आहे, कारण राकेशला घर कुठे हे नाही सांगायचे आणि त्यामुळेच तो आता खोटं बोलताना दिसणार आहे. तर प्रेक्षकांनो, पुढे आता आपण असं बघणार आहोत की ईश्वरीची तब्येत इतकी बिघडलेली असते आणि अचानक अर्णव तिच्या घरी येतो. तिला अशी तिची अवस्था पाहून अर्णवला वाईटच वाटतं. तो म्हणतो की काय गं ईश्वरी, तुझी तब्येत कधी बिघडली, काय झालंय, तुम्हाला कळवलं का नाही? तेव्हा ईश्वरी म्हणते की यात काय आहे सांगण्यासारखं, अहो नॉर्मल ताप होता आणि मी डॉक्टरकडे जाऊन आली ना, डॉक्टरांनी मला आराम करायला सांगितलं आहे. मग अर्णव म्हणतो हो का ईश्वरी, अगं आज मी तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायला आलो आहे. मग ईश्वरी म्हणते की कशाबद्दल सर, काय बोलायला आला आहात? मग अर्णव म्हणतो की त्या राकेशबद्दल, म्हणजे तुझ्या लग्नाबद्दल मला बोलायचं आहे, थोडं बोलू शकतो का? त्यावर ईश्वरी म्हणते हो सर बोला ना, काय झालंय? मग आता अर्णव सांगू लागतो की तुझं ज्या मुलाशी लग्न ठरलंय ना तो मुलगा, त्याचं ओरिजिनल नाव राजेश आहे, राजेश भोसले, म्हणजे तू त्याला राकेश समजतेस ना, तो माझा खूप जवळचा माणूस आहे. तर प्रेक्षकांनो, पुढे आता काय होणार आहे ते त्यांनी दाखवलेलं नाही आहे, पण आपल्याला माहीतच आहे की अर्णव आता अंजलीला सत्य सांगू शकत नाही आहे, पण ईश्वरीला सांगण्याचं त्याने ठरवलं आहे, कारण ईश्वरीचं आयुष्य त्याला खराब करायचं नाही आणि म्हणूनच त्याने खूप मोठा निर्णय घेतला आहे की राकेशबद्दलचं सत्य ईश्वरीला सांगावं. आणि त्यामुळेच पुढे आता प्रेक्षकांनो ईश्वरीचं लग्न मोडणार की राकेश हा तिला असं मोहनी करून तिच्याबरोबर साखरपुडा करून घेणार हे आपण पुढे पाहणारच आहोत प्रेक्षकांनो. तर आता तुम्हाला आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. तर आता लवकरच अर्णव हा ईश्वरीला राकेशचं सत्य सांगणार आहे, त्यामुळे ईश्वरीचं लग्न मोडणार का आणि ईश्वरी याच्यावरती काय निर्णय घेईल, तिचा अर्णववरती विश्वास बसेल का, असे जबरदस्त ट्विस्ट आपण पुढील काही भागांमध्ये पाहणार आहोत. तेव्हा आता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आज आपण इथेच थांबणार आहोत. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटूया उद्याच्या भागात नवीन रिव्ह्यूमध्ये. धन्यवाद.